आताच मित्रो हिंद केसरी Sarjya निंबाळकर सर यांचा Sarjya आताच शर्यत झालेली आहे. आणि हा वाटतं नाशिकचाच मान्य आहे. आज आपल्या सर्जाच्या पायऱ्यामध्ये होता. आणि इकडे बघू शकता सर्व पब्लिक आता जमा झालेली आहे. आणि विठ्ठल नाना दिसतात आपल्याला इकडे. आणि गाडी आता पुढे चालली स्टेज जवळ. आणि तसाच गुलाल घेतलेला आहे मित्रांनो गाडीने. आणि भुंगाची गाडी दुसऱ्या तासातून येताना दिसते, त्यामुळे विजय हा नक्कीच सर्जाचा झालेला आहे असं वाटतंय.
पायात चकडीन पुढच्या चकडीन अरे दोन्ही. यामध्ये Sarjya विजयी झालेला आहे.
मित्रांनो आताच सर्जाची गाडी विजय झालेली आहे. आणि मला वाटतं त्या साईडला तो मन्याच होता. दादा या बैलाचं नाव का मन्या ना?
मन्या मन्या.
मन्या नाशिकचा, नाशिकचा मन्या मित्रांनो पैरामध्ये होता. आणि विरुद्ध गाडी होती ती म्हणजे भुंगाची. आणि आज सर्जानी गाडी मारलेली आहे. आणि जल्लोष बघू शकता तुम्ही, एकदम शांततेत असा जल्लोष झालेला आहे. आणि जाऊया आता आपण सर्जाच्या पाठीमागे. सर्जाच्या पाठीमागे बघू शकता तुम्हाला मित्रांनो एवढी गर्दी चाललेली आहे. आता जाऊया आपण पण ते.